राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड जवळपास निश्चित झाली आहे शेवटच्या दिवशी राज्यसभेवर राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार यांचा एकटीचाच अर्ज आल्यामुळे त्या राज्यसभेवर जाणार हे निश्चित झालं आहे त्यामुळे सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जल्लोष करण्यात आला देशाचं लक्ष हे बारामतीकडे होत आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वैने साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकुलभाई पटेल प्रांताध्यक्ष तटकरे साहेब आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड माहितीच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेन असा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय दादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणाऱ्या आमच्या सुनेत्रा वैने यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा आज हा आनंदाचा सण आहे आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दिपावळीचाच उत्सव आहे निश्चितपणानं सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून सुरेंद्र वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजित पवार यांच्या सुविध पत्नी सुरेंद्रा बहिणी यांची काल राज्यसेवेवर खासदार म्हणून निवड झाली त्याबद्दल संबंध महाराष्ट्र काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा संचारली आहेत निश्चितच हा आमचा आनंदाचा सर आहे आणि तो आम्ही आमच्या विषयाला नेंद्र मोदी चांगले साजरा करत आहोत येणाऱ्या काळामध्ये बारामध्ये नवीन संबंध राष्ट्र राज्याच्या रक्तासाठी नरेंद्र मोदी चांगल्या पद्धतीने काम करतील अशा आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या निश्चित दादांच्या तुम्ही पद्धतीने असल्यामुळं दादा ज्याची ओळखण्याचा काम होती कादा आजीदादा त्याच पद्धतीनं वहिनीच्या त्याचं अनुकरण करून काम करतील आणि स्व संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचे पद लाभ द्यायचं असं आम्हाला खात्री वाटते महाविकास आघाडीचा हा महायुतीचा हा या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव शहराध्यक्ष संतोष पवार जुबेर बागवाल यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस चे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला